नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जिल्हा प्रशासन. आपण वर्तमानपत्रात किंवा बातम्यांमध्ये नेहमी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक असे शब्द ऐकतो, पण हे नक्की कोण असतात आणि जिल्ह्याचा कारभार तो कसा चालतो? आजच्या चर्चेत आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
अगदी बरोबर. जिल्हा परिषद हा ग्रामीण स्थानिक शासन संस्थेचा एक भाग आहे हे आपल्याला माहिती आहे. पण जिल्हा प्रशासन ही एक खूप मोठी व्यवस्था आहे, ज्यामध्ये जिल्हाधिकारी, पोलीस आणि न्यायालय यांचा समावेश असतो. विशेष म्हणजे यात संघशासन आणि राज्यशासन या दोघांचाही सहभाग असतो. या व्यवस्थेची रचना आणि कार्यपद्धती समजून घेणं खूप रंजक आहे खरं तर.
चला तर मग सुरुवात करूया जिल्हा प्रशासनाच्या प्रमुखांपासून. जिल्हाधिकारी. जिल्हा प्रशासनाचे प्रमुख म्हणजे जिल्हाधिकारी, डिस्ट्रिक्ट कलेक्टर. त्यांची नेमणूक राज्य शासन करतं. त्यांच्या कामाची व्याप्ती तर खूपच मोठी असते, शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यापर्यंत.
हो, त्यांच्या कामाचे आपण म्हणजे चार मुख्य विभाग करू शकतो. पहिला म्हणजे शेती. यात फक्त शेतसारा गोळा करणे नाही, तर शेतीशी संबंधित कायद्यांची अंमलबजावणी करणं आणि दुष्काळ किंवा चाऱ्याची कमतरता यांसारख्या समस्यांवर उपाययोजना करणं या जबाबदाऱ्याही येतात.
आणि दुसरा?
आणि अत्यंत महत्त्वाचा विभाग म्हणजे कायदा व सुव्यवस्था. इथेच सामाजिक स्वास्थ्याचा प्रश्न येतो, नाही का?
बरोबर. समाजात शांतता टिकवून ठेवण्यासाठी जिल्हाधिकारी सभाबंदी किंवा संचारबंदीसारखे आदेश देऊ शकतात.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. समाजात मतभेद किंवा तंटे होणं स्वाभाविक आहे. हो, होय, त्यातून अशांतता आणि हिंसक घटना घडू नयेत यासाठी प्रशासन प्रयत्नशील असतं. कारण अशा घटनांमुळे केवळ सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होत नाही, तर आपल्या प्रगतीलाही बाधा येते. त्यामुळे सामाजिक सलोखा टिकवणे ही केवळ प्रशासनाचीच नाही, तर नागरिकांचीही जबाबदारी आहे.
अगदी. तिसरं काम आहे निवडणूक अधिकारी म्हणून.
हो, निवडणुका योग्य प्रकारे पार पडाव्यात, मतदार याद्या अद्ययावत व्हाव्यात हे पाहण्याची जबाबदारी त्यांची असते.
आणि चौथा विभाग, जो आजच्या काळात खूपच महत्त्वाचा ठरतोय, तो म्हणजे आपत्ती व्यवस्थापन.
बरोबर. पूर, भूकंप यासारख्या नैसर्गिक किंवा दंगी, बॉम्बस्फोट यासारख्या मानवनिर्मित आपत्तींच्या वेळी तातडीने निर्णय घेऊन हानी रोखणं आणि आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणं ही प्रचंड मोठी जबाबदारी जिल्हाधिकारी पार पाडतात.
आता जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबरीने काम करणाऱ्या दुसऱ्या महत्त्वाच्या व्यक्तीकडे वळूया, जिल्हा पोलीस प्रमुख किंवा पोलीस अधीक्षक.
Superintendent of police. हो, प्रत्येक जिल्ह्यासाठी एक पोलीस अधीक्षक असतो, जो त्या जिल्ह्याचा प्रमुख पोलीस अधिकारी असतो. जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ते जिल्हाधिकाऱ्यांना मदत करतात.
शहरामध्ये ही जबाबदारी पोलीस आयुक्तांवर असते.
आपल्या स्रोतांमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांची एक सुंदर उतरंड दिली आहे. जिल्हाधिकारी, मग उपजिल्हाधिकारी, तहसीलदार आणि तलाठी. त्याचप्रमाणे पोलीस दलात पोलीस अधीक्षक, उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अशी रचना असते, बरोबर?
अगदी. आणि यासोबतच प्रत्येक तालुक्यासाठी एक तहसीलदार असतो, जो तालुका दंडाधिकारी म्हणूनही काम करतो.
प्रशासनाच्या या दोन स्तंभांसोबत तिसरा आणि तितकाच महत्वाचा स्तंभ आहे जिल्हा न्यायालय.
हो, भारताच्या संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. या रचनेत सर्वोच्च न्यायालय, त्याखाली उच्च न्यायालय आणि मग त्याखाली जिल्हा न्यायालयासारखी कनिष्ठ न्यायालय येतात.
जिल्हा न्यायालयाचं मुख्य काम काय असतं?
आपल्या अधिकार क्षेत्रातील तंटे सोडवणे, न्यायनिवाडा करणे आणि संघर्षाचे वेळीच निराकरण करणे ही जिल्हा न्यायालयाची मुख्य कामं आहेत.
आणि यात एक मुख्य जिल्हा न्यायाधीश आणि इतर काही न्यायाधीश असतात असं मी वाचलंय.
बरोबर. दिवाणी खटल्यांसाठी दिवाणी न्यायाधीश आणि फौजदारी खटल्यांसाठी सत्र न्यायाधीश असतात. आणि तालुका न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध जिल्हा न्यायालयात अपील करता येतं.
आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या कामात आपत्ती व्यवस्थापनाचा उल्लेख केला होता, पण यावर थोडी अधिक चर्चा करायला हवी असं मला वाटतं.
नक्कीच. पूर, आग, चक्रीवादळ, भूकंप यांसारख्या अनेक आपत्तींना आपल्याला सामोरे जावे लागते.
आणि या आपत्तींचा शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीलाच आपत्ती व्यवस्थापन म्हणतात.
हो, यात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा गुंतलेली असते. तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे आता आपल्याला म्हणजे पूर किंवा वादळाची पूर्वसूचना मिळू शकते, ज्यामुळे संभाव्य धोका टाळता येतो.
स्रोतांमध्ये एक अतिशय उपयुक्त सूचना दिली आहे बरं का. आपत्तीच्या काळात सतर्क राहण्यासाठी घरात दवाखाने, पोलीस, अग्निशामक दल, रक्तपेढी यांचे दूरध्वनी क्रमांक नोंदवून ठेवावेत. ही एक छोटीशी गोष्ट खूप मोठी मदत करू शकते.
अगदी.
आता आपण चर्चेच्या एका अशा टप्प्यावर आलो आहोत जो खूपच प्रेरणादायी आहे. महाराष्ट्रात अनेक अधिकाऱ्यांनी प्रशासनात सुधारणा घडवून आणण्यासाठी काही अभिनव प्रयोग केलेत.
हो, आणि त्यातला पहिला आहे लखीना पॅटर्न. अहमदनगरचे तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अनिलकुमार लखीना यांनी नागरिकांना मिळणाऱ्या सेवा अधिक कार्यक्षम करण्यासाठी हा प्रयोग केला.
म्हणजे लोकांची कामं एकाच छताखाली व्हावीच म्हणून त्यांनी एक खिडकी योजना सुरू केली.
बरोबर.
दुसरा आहे दळवी पॅटर्न. पुण्याचे तत्कालीन प्रशासकीय अधिकारी श्री चंद्रकांत दळवी यांनी हा सुरू केला.
हो, याला झिरो पेंडन्सी म्हणजे शून्य विलंब म्हणूनही ओळखले जाते. टेबलावर फायलींचे ढीग साठवून न ठेवता त्यांचा त्याच दिवशी निपटारा करणे हे यामागचं उद्दिष्ट होते.
यामुळे प्रशासनाला किती गती मिळाली असेल?
प्रचंड.
आणि तिसरा आहे चहांदे पॅटर्न. नाशिकचे तत्कालीन विभागीय आयुक्त डॉक्टर संजय चहांदे यांनी प्रशासन आणि सामान्य जनता यांच्यातील दरी कमी करण्यासाठी ग्रामस्थ दिन ही योजना राबवली.
म्हणजे यात प्रशासकीय अधिकारी स्वतः गावात जाऊन लोकांशी थेट संवाद साधतात.
हो, आणि त्यांच्या समस्या सोडवतात.
म्हणजे प्रशासन केवळ नियमांनीच चालत नाही, तर त्यात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या संवेदनशीलतेमुळे आणि नवनवीन प्रयोगांमुळे ते अधिक लोकाभिमुख होऊ शकतं.
अगदी बरोबर.
तर आज आपण जिल्हा प्रशासन म्हणजे काय हे सविस्तरपणे समजून घेतलं. जिल्हाधिकारी, पोलीस प्रमुख आणि जिल्हा न्यायालय हे तीन स्तंभ जिल्ह्याचा कारभार कसा सांभाळतात हे पाहिलं. त्याचबरोबर लखीना, दळवी आणि चहांदे पॅटर्नसारखे प्रशासकीय सुधारणांचे प्रेरणादायी प्रयोगही जाणून घेतले.
पूर्वीच्या समस्यांवर अधिकाऱ्यांनी पॅटर्नच्या रूपात उत्तरे शोधली. आजच्या डिजिटल युगात जिथे माहितीचा वेग प्रचंड आहे आणि समस्यांचे स्वरूपही बदलले आहे, तिथे प्रशासनासमोर नवीन आव्हानं आहेत.
बरोबर आहे.
यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतो की जर आजच्या काळासाठी एखादं नवीन प्रशासकीय पॅटर्न तयार करायचं असेल, तर त्याचे स्वरूप काय असेल? नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी आणि प्रशासकीय कामाला आणखी गती देण्यासाठी तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर कसा करता येईल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच. या प्रश्नासोबतच आजची चर्चा आपण इथेच थांबूया. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.